आता मला असं वाटायला लागलेलं आहे की एक सामान्य कुटुंबातला मुलगा, खेड्यातला मुलगा, ज्याला राजकीय काही सपोर्ट नाही, असा मुलगा इथं swapnil kusale आहे, म्हणून तुम्ही त्याला एवढ्या तोकड्या बक्षावरती ठेवलं का? आणि हे बहात्तर वर्षांचंच पदक आहे. जर समजा हाच मुलगा एखाद्या मंत्र्याचा असता, जर हाच मुलगा एखाद्या आमदाराचा असता, तर तुम्ही काय केलं असतो, असा माझ्या मनामध्ये कायम प्रश्न येतो.
आता आपली मागणी काय आहे सरकार?
माझी मागणी अशी आहे की किमान महाराष्ट्र शासनानं पाच कोटी रुपये त्याला बक्षीस द्यावं. त्याचा जो काही फ्लॅटचा विषय आहे त्याला बालेवाडीपासून जवळ त्याला फ्लॅट मिळावा, तिथे जी रेंज आहे त्या रेंजला स्वप्नीलचं नाव द्यावं, अशा अनेक मागण्या आहेत. तर कारण आगामी काळात त्याला सुवर्णपदक जिंकायचं आहे आणि ते पदक देशाचाच रा-, फार मोठा बहुमान करून देईल, कारण त्याचं स्वप्न तो शंभर टक्के पुरा करतो याची मला खात्री आहे. कारण त्याला लागणारी काडतूस आहेत ना, ती काडतूसं आता त्याला साधी बंदूक घेऊन चालणार नाही आहे. आता त्याला ऑलिम्पिकचं सुवर्णपदक जिंकायचं असेल तर त्याला चांगल्या प्रकारची बंदूकच घ्यावी लागेल. काडतूसचा खर्च मोठा आहे, दिवसाला कमीत कमी अडीचशे तीनशे काड त्याला काडतूस फायर केली पाहिजेत. आणि तुम्ही सगळे ज्ञानी, ज्ञानी आहात, तुम्ही माहिती घ्या, शंभर शंभर रुपयाच्या आसपास त्या एका एका काडतुसाची किंमत असते. जर एका काडतूसची किंमत जर शंभर रुपये असेल तर दिवसा फायर केलेल्या तीनशे काडतूसची किंमत झाली तीनशे रुपये. म्हणजे एका दिवसाचा जो खर्च आहे तो तीन हजार, एका दिवसाचा खर्च आहे तीस हजार रुपये. तो एका दिवसाचा खर्च, खर्च आहे तीस हजार रुपये. मग मला सांगा की त्याची ही रक्कम कुठे पुरणार आहे? त्यामुळं नेमबाजी हा खर्च आमच्यासारख्या सामान्य माणसाला परवडणारा नाही. आणि जर शासन एवढं उदासीन आहे असं मला मा-, माहिती असतं तर मी खरोखर मी माझ्या मुलाला तिकडे पाठवलं नसतं, कारण मी इतका मोठा नाही आहे. झाले आणि अगदी अवघ्या पाचव्या दिवशीच विधानभवनामध्ये आमच्या सरकारनं त्या टीममध्ये असणाऱ्या महाराष्ट्राच्या तीन खेळाडूंना पाचव्या दिवशी बोलवलं आणि जे त्यांनी बक्षीस जाहीर केलं होतं अकरा कोटी रुपयाचं, ते त्यांनी त्यांना त्यावेळी सुपूर्द केलं. अर्थात हे पाचव्या दिवशी घडलं, पण आता दोन महिने सहा दिवस झालेत स्वप्नीलचं पदक मिळून, पण अजून शासनानं स्वप्नीलला हात, त्या हातामध्ये एक फुल द्यावं विधानभवनामध्ये बोलवून, ते करायला पाहिजे होतं, पण त्यांनी अजून केलेलं नाही. म्हणजे त्यांना हे ऑलिम्पिकच्या पदकाची काही किंमत आहे का नाही असं मला वाटायला लागले.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.